ए बॅकलाईट सोड.
ते पारउमरटी आहे एम पी एम पीमध्ये आणि ते आमच्या हद्दीमध्ये गावठी कट्टे देणार होते अशी माहिती होती. त्यामुळे मी आणि शशिकांत पारधी, कोका शिंदे, चेतन महाजन, विशाल आणि किरण पारधी असे गेलो होतो. तीन पार्ट्या केल्या होत्या आम्ही. आणि जो वेपन देत होता, बनावटी वेपन देत होता, पप्पी सिंग काहीतरी असं नाव आहे त्याचं, तर त्याला किरण पारधी यांना पहिलं पकडलं होतं. मग मी आमची दुसरी बॅकअप पार्टी आली नाही, मग मी गेलो तिथं, तर त्याला मारहाण होत होती किरण पारधीला. त्याच्यानंतर मी गेलो सोडायला, तर पूर्ण गाव आलं आणि त्याच्यामध्ये काहीतरी एक दोन लोकांनी फायरिंग केली आमच्या आमच्यावर. त्याच्यानंतर आम्ही पण फायरिंग केलेली. त्याच्यामध्ये मी फ्रॅक्चर आहे, किरण पारधी फ्रॅक्चर आहे आणि शशी पारधीला ते लोक सरदारजीचे लोक तिकडे एम पीमध्ये घेऊन गेलेले आहेत. ही घटना स पावणे नऊच्या आसपास घडलेली आहे रात्री.
आपलं नाव आणि पद.
मी A P I Nitnaware, post Chopra Gramin.
साहेब, आपण फ्रॅक्चर आपण तिथे कसं
मी किरण पारधीला वाचवायसाठी जात होतो तेव्हा त्याला मारहाण होत होती. मग मी सोडवायला गेलो तर मला पण त्यांनी मारहाण केलेली आहे, फ्रॅक्चर केलेलं आहे माझ्या पायाला आणि आम्हाला आमच्यावर सुद्धा त्यांनी फायरिंग केलेली.
साहेबांना साहेब साहेबांना मागे सरकून द्यायला, म्हणजे पाय पाय पायाला नाही, पायाला त्रास नाही होणार बुवा असं.
राहू दे, राहू दे, राहू दे.
सोनू घुमाले नहीं उधर पहिले पहिले नंबर
आर्मी ॲक्टची कारवाई करायला गेलो होतो आम्ही.
हां.
एक जणांना पकडला.
हां.
तेव्हा तो तो पकडला त्याला आम्ही, त्यांनी लगेच मारा मारायला सुरुवात करून दिली.
अच्छा सर.
चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचं पी ए आणि काही कर्मचाऱ्यांना गोपनी माहि गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमरटी गाव आहे, ज्या उमरटी गावामध्ये काही एक समाजाचा लोक देशी कट्टा बनवतात, खूप वर्षापासून बनवतात. तिथलं एका माणसं मोठ्या आर्म्स प्रत्येकानं खूप लोकांना पुरवतात अशा गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या. गोपनीय माहिती आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केलं होत्या. त्या पंटरने ही वेपन घेण्याचं कारणं सांगून म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बोलवून घेतलं होतं. आपल्या हद्दी आणि त्यांच्या हद्दीमधलं फक्त एक ब्रिज आहे शंभर दीडशे मीटरचं, तेवढंच आपलं दोघांचं मधलं कनेक्शन आहे. ब्रिजच्या पलीकडं आपलं हद्दीत आलं होतं आणि ते बोलवून घेतलं की त्या माणसं इथं आला आणि आल्यानंतर म्हणजे तिथं आपला एक अधिकारी आणि सात कर्मचारी तिथं होता. त्यांना आरोपींना धरल धरलेले अप्रहेंड केलं. त्याच्यानंतर अचानकपणे ते त्यांचं पलीकडचं ते ते समाजाचं शंभर दीडशे लोक अचानकपणे आपला पोलीस स्टाफजवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करायचा प्रयत्न केला आणि ते मॉबपैकी कोणतरी एक बुलेट दो एक दोन बुलेट हवेत फायर केलं. आपला पोलिसांचा स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे एक दोन बुलेट हवेत फायर केलं. त्याच्यानंतर ते सात जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबलला त्या ब त्या गावामध्ये घेऊन गेलं होतं आणि तिथलं लोकल पोलीस स्टेशनचा संपर्क केला मी तिथलं एस पींना वगैरे, आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोडी वेळात पोहोचला आणि सु ते सेफली ते कॉन्स्टेबल जे तिथं नेलं होतं त्यांनी परत आपला ताब्या आपल्याकडं आलेलं आहे. त्यांना काही विशेष जखमा वगैरे काही विशेष नाही लागलेलं नाही आहे. आणि जटापट्टीमध्ये आपला एक अधिकारी खाली पडलं होतं आणि त्यांना लेगचं स्वेलिंग दिसत आहेत, थोडं जखमा दिसत आहेत आणि ते वगळून बाकी इतर विशेष काय काय कोणाला काही मोठा काही जखम झालेला नाही. आणि त्याच्यानंतर जे आरोपी होता वेपन्स, ते आरोपी एक पप्पी सिंग म्हणून आरोपी आहे, ते आमच्या ताब्यात आहे, त्याला अटक केलेलं आहे. आम्ही गुन्हा आता दाखल करणार आहे.
त्याच्यामधलं अटेम्प्ट टू मर्डरपासून किडनॅपिंग सर्व कलमा लावून आम्ही गुन्हा दाखल करते आणि गुन्हा दाखल करून उरलेल्या आरोपींचा म्हणजे ही हद्द आपली नाही आहे, मध्य प्रदेशची असल्यामुळे त्यांचा पोलिसांचा संपर्क साधून आणि त्यांच्या उरलेल्या आरोपींना अटक करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
सर
सर, किती किती कर्मचाऱ्यांना अपहरण झालं होतं, किती कर्मचाऱ्यांना आपण सोडवून आणलेलं आहे आता?
एक कर्मचाऱ्यांना त्यांना नेलं होतं आणि ते तिथलं जे गावाचा लीडर्स असतील, सरपंच, हे लोक म्हणजे कंटिन्युअस संपर्कातच होता आपल्यासोबत. म्हणजे त्यांनी तिथलं पोलीस जे लोकल पोलीस आहे त्या लोकल पोलीस स्टेशनला त्याला पोहोचायला एक अर्धा तास एक तास लागलं होतं. ते पोहोचलं बरोबर म्हणजे आपल्याला आपला ताबा आपल्याकडं येऊन दिलेलं आहे.
सर आज
सर किती कर्मचारी अ, या ठिकाणी गंभीर जखमी आहेत का?
गंभीर असं म्हणता येत नाही आहे, म्हणजे दोन लोकांना पायाला लागलेलं आहे, म्हणजे त्यांनी हॉस्पिटलाइज केलं, एक्सरे वगैरे का काढल्यानंतर त्याला स्वेलिंग दिसतंय, ते एक्सरे वगैरे ही गोष्टी काढल्यानंतर आपल्याला समजेल.
सर असं एक सांगितलं जातं की ह्या कॉन्स्टेबलला जे अपहरण केलेलं होतं त्याच्या बदल्यात आरोपीला सोडण्यात यावं अशी मागणी होती त्यांची.
त्यांनी काही बोलले म्हणजे त्यांना आपला कर्मचारी आपल्यापर्यंत आलेला आहे, म्हणजे त्यांना जे कोणी आरोपी होता आरोपी आपला आता आपला ताब्यात आहे, त्यांना अटक करण्यात येईल.
याची सराईत गुन्हेगार आहे सर हा जो आरोपी पकडलाय आपण.
त्यांचे गुन्हेगारी किती गुन्हा दाखल आहे ह्याचा शोधावं लागेल मला, बट इन्फॉर्मेशन अशी आहे की म्हणजे त्यांनी वेपनचंही खूप वर्षापासून हेच काम करते असं माहिती आहे.
सर एकीकडे.
सर उमरटी जे गाव आहे आतापर्यंत इथला बंदुकांचा जो काही गावठी कट्ट्यांचा जो काही व्यवसाय अनेक वर्षांपासून आजपर्यंत त्याला थांबण्यात पोलिसांना यश आलं नाही असं पाहायला मिळतं की खूप कारवाया होतात पण प्रत्यक्ष काम कधी थांबलेलं.
जे कर
मागच्या वर्षी एकूण अडुसष्ट कारवाई केल्या होत्या. ही सर्व ते अडुसष्ट कारवाईमध्ये जवळपास शंभर देशी कट्टा पकडले होते. ही सर्व कारवाई उमरटी गावातल्याच आरोपींचंच होत्या. आणि यावर्षी देखील म्हणता महिनाभरात आम्ही पाच सहा गुन्हा त्यांचा गुन्हा दाखल केला आणि त्याच्यातलं देखील म्हणजे जे देशी कट्टा जवळपास बारा आम्ही पकडलेला आहे आता महिनाभरात. आणि सर्व कार्य कारवाई आमचं नेहमी चालू आहे. आणि नेमकं ही गाव आपल्या हद्दीत नाही आहे, म्हणजे आपलं बॉर्डरचं नदीचं पलीकडे त्यांच्या हद्दीत आहे, पार उमरटी म्हणतात, मध्य प्रदेशमधलं आहे.
मध्य प्रदेश.
सर, हे जे दोन जखमी आहेत त्यांची नावं काय आहेत?
कोण?
दोन जखमी जे आपले कर्मचारी आहेत त्यांची नावं?
हां, एक आहे ए पी I आहे नित नितनवरे आणि दुसरा एक पारधी म्हणून कर्मचारी आहे, किरण पारधी,
ज्याला अपहरण केलं त्याचं नाव काय होतं?
शशिकांत पारधी.
त्याला बंदिस्त करून ठेवलेलं होतं.
त्यांना पकडून ठेवलं होतं थोड्या वेळासाठी आणि तिथला पोलीस हां ही सर्व घटना म्हणजे साधारणतः सव्वा सात वाजता सुरू.
साधारणतः किती वाजेची घटना आहे साहेब? किती वाजेची घटना आहे?
ज्या पद्धतीने बंदिस्त केलं होतं सर, त्यांची मागणी होती की आमच्या आरोपीला, आमच्या माणसाला सोडा, आम्ही तुमच्या माणसाला सोडू. मग आपण कशा पद्धतीने कशा पद्धतीने आपण
असं काय घडलेलं नाही आहे, असं काय घडलेलं नाही.
नेमकी मग आपल्या कर्मचाऱ्यांची सुटका कशी झाली सर?
काय काय म्हणजे तिथं पूर्ण गाव तिथलं त्यांच्या हद्दी असल्यामुळे ते पोलिसांनी आम्ही संपर्क केला, एस पीने संपर्क केला.
सुटका कशी केली आपल्या?
ते पोलीस जे लोकल पोलीस आहे अर्धा पाऊण तासात तिथं पोहोचलं, त्याच्यानंतर इकडं आणलेलं आहे.
आपल्या मध्यप्रदेश पोलिसांच्या सहकार्य लाभलं की सर माझ्या या कारवाईमध्ये आपले जे पोलीस ठेवलेले होते पोलीस, हा ना, मग त्यांच्या सहकार्याने आपल्याला
ते हद्दीच त्यांचं आहे, म्हणजे आपण म्हणजे त्यांना ना सांगता आपल्याला तिथं जाणं शक्य नाही आहे, म्हणूनच त्यांचं बरोबर
नाही शक्य ना, बरोबर, त्यांच्या सहकार्यानं आपल्याला ते
आपले कर्मचारी तिकडे गेले होते असं काही ऐकण्यात आहे. त्यांच्या हद्दीत गेले होते म्हणून त्यांनी अटॅक केला बुवा असं
अशी चर्चा आहे.
नाही आहे. म्हणजे ते स्पॉटवर आम्ही पण जाऊन आलं.
अशी चर्चा आहे.
म्हणजे नदीचं दक्षिण दिशे महाराष्ट्र आहे आणि उत्तर दिशे मध्य प्रदेश आहे, नदीच्या दक्षिण दिशेतच आहे.